चला, सोलापूर शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या वतीने एक चांगलं काम करण्यात आलेले आहे. क्राईम ब्रांचच्या कॉन्स्टेबल श्री भरत पाटील यांना मिळाल्या गोपनीय माहितीनुसार सोलापूर अक्कलकोट हायवेजवळ एक पांढऱ्या रंगाच्या कार आणि मोटरसायकल ते आम्ही ताब्यात घेऊन त्याच्या जे कारमधील इसम सचिन सिद्धाराम जगलगंटे, वय 38, राहणार कुंभारी आणि मोटरसायकलवरील इसम फरहान अखिल शेख, वय 29, राहणार नवीन विडी घरकुल सोलापूर यांच्या ताब्यातून दोन देशी पिस्टल आणि एकाकडे दोन जिवंत काडतूस आणि दुसरीकडे 8 जिवंत काडतूस असा एकूण 10 जिवंत काडतूस जप्त करण्यात आलेले आहेत. यांच्याविरुद्ध MIDC police स्टेशनमध्ये भारतीय हत्यार कायदा कलम 325 आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 135 अन्वये गुन्हे दाखल करून हे दोन्ही आरोपींना आज आम्ही कोर्टात हजर करून एक दिवसाच्या पोलीस कस्टडी मिळालेल्या आहेत. यांच्यासोबत एक तिसरी आरोपी होतं, ते आता फरार आहे. त्यांनाही शोधण्याच्या कामासाठी पथक रवाना झालेले आहेत. या डिटेक्शनमध्ये दोन बनावटी गावठी पिस्तूल आणि 10 जिवंत काडतूस, एक मारुती बलेनो कार आणि एक TVS Apache motorcycle असा एकूण 10,10,000 किमतीच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेले आहेत. या कामाबद्दल मी क्राईम ब्रांचच्या DCP Shrimati Patil, ACP Shri Mane, PI Shri Mane आणि API Shri Datta Kale आणि त्यांच्या पूर्ण टीम अनिल, महेश, भरत, कुमार, राजू, महेश, सिद्धाराम आणि मच्छिंद्र राठोड या सर्वांना मी मनापासून अभिनंदन करतो. यात जे उर्वरित एक आरोपी आहे त्यांनाही लवकरात लवकर ताब्यात घेऊन पुढील तपास करण्यात येईल.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.